जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराजांचा एकेरी उल्लेख करून अपशब्द वापरणाऱ्या काॅग्रेसच्या विजय वडेट्टीवारांचा पनवेल रायगडमध्ये जाहीर निषेध. विधानसभा निवडणुकीत 2024मध्ये संघ आणि संघप्रणित साधू संत यांनी हिंदुत्व वाचवण्यासाठी जनजागरण केले. साधू संत पाठीशी असल्यामुळे महायुतीचा विजय झाला. जगद्गुरू नरेंद्र महाराज यांचेही सहकार्य लाभले, असे मत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका कार्यक्रमादरम्यान व्यक्त केले. या वक्तव्यामुळे आता महाराष्ट्रातील राजकारण चांगलंच तापलंय. काँग्रेसचे नेते, काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराजांचा एकेरी उल्लेख करत त्यांना अपशब्द बोलत त्यांचा अपमान केला. त्यामुळे संतप्त झालेल्या जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराजांच्या शिष्यगणांनी, भक्तगणांनी संपूर्ण महाराष्ट्रात विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात निषेध आंदोलन सुरू केलं. आज पनवेलमध्ये सायंकाळी 7 वाजता पनवेल बस स्टँड इथं स्वर्गीय स्वस्वरूप संप्रदाय तालुका पनवेल जिल्हा सेवा समिती उत्तर रायगड यांच्या माध्यमातून विजय वडेट्टीवार यांचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी 600हून अधिक भाविक भक्त, शिष्यगण यावेळी उपस्थित होते. माफी मांगो, माफी मांगो, विजय वडेट्टीवार माफी मांगो, हिंदू धर्माचा विजय असो, साधू संतांचा अपमान करणाऱ्यांचा जाहीर निषेध, जगद्गुरूंचा अपमान करणाऱ्यांचा जाहीर निषेध अशा घोषणा देत विजय वडेट्टीवारांच्या प्रतिमेला जोडे मारत घोषणाबाजी करत यावेळी निषेध करण्यात आला. यावेळी भाविक भक्त, शिष्यगण आक्रमक झालेले दिसून आले. विजय वडेट्टीवारांनी आपल्या वक्तव्याविषयी जगद्गुरू नरेंद्राचार्यजींची जाहीर माफी मागावी अशी मागणी यावेळी भाविक भक्त आणि शिष्यगणांनी केली आहे. Maharashtra news repeat Maharashtra news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.